कांडली येथील गजानन कॉलनी येथे श्री संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त गजानन महाराज मंदिरात अखंड रामायण भावकथा आणि हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथील हरिभक्त पारायण रामकथा मर्मज्ञ आचार्य प्रीतमजी महाराज भोयर हे कथा आणि प्रवचन करणार आहेत. श्री गजानन महाराज संस्थान कांडली येथे दररोज सकाळी 9:30 ते 12 आणि दुपारी 3 ते 5:30 पर्यंत हरिपाठ, सकाळी 6 ते 7 हरिकीर्तन, दररोज रात्री 7:30 ते 9:30 पर्यंत श्री गजानन महाराज संस्थान गजानन कॉलनी मंदिराच्या प्रांगणात सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच 12 फेब्रुवारी रोजी होम हवनाचा कार्यक्रम रात्री 10 वाजता होणार आहे. 13 फेब्रुवारीला दुपारी 12 वाजता भव्य मिरवणूक निघणार आहे आणि दुपारी 3 ते 7 पर्यंत भव्य महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले आहे. सर्व भाविकांनी अखंड रामायण भावकथा आणि हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन समितीचे अध्यक्ष रामकृष्ण बोकडे, उपाध्यक्ष दिवाणराव मोहोळ, गोविंदराव सावरकर, नारायणराव जयसिंगपुरे, कोषाध्यक्ष अरविंद घोम, संचालक राजेंद्र पोहकार, दिनेश कुमार वर्मा, संजय पाटील, सुरेश रेडे, मारुतराव नांदुरकर, श्रीमती मीनाबाई इंगळे, श्री संत गजानन महाराज संस्थान गजानन कॉलनी कांडली यांच्याकडून करण्यात आले आहे. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.